नमस्कार, आयुर्वेदिक उपाय या चॅनलवर आज आपले स्वागत आहे. चोवीस तास ऑक्सिजन पुरवणारे पिंपळाच्या पानांचे आश्चर्यकारक आपण आयुर्वेदिक उपाय जाणून घेणार आहोत. सर्वांना पिंपळाचे झाड माहीतच आहे आणि या झाडाशी संबंधित अनेक मजेशीर कथाही आपण ऐकल्या आहेत. परंतु तुम्हाला माहीत आहे का की आरोग्याच्या दृष्टीने पिंपळाच्या झाडाला खूप महत्त्व आहे. दिवसभराचे चोवीस तास तुम्हाला ऑक्सिजन पुरवण्याचे काम हे असते. महाराष्ट्रीयन संस्कृतीत पिंपळाच्या झाडाला खूप महत्त्व आहे. तसंच आयुर्वेदिक या पानांना खूप महत्त्व देते. पिंपळाच्या पानात अनेक गुणधर्म असतात. आपल्या देशात असंख्य पवित्र वनस्पती आणि झाडे आहेत. त्यापैकी एक आहे पिंपळाचे झाड. या झाडाला पवित्र वृक्ष मानले जाते. त्याचबरोबर याचे अनेक आरोग्य फायदेही आहेत. पिंपळाच्या झाडाच्या प्रत्येक भागामध्ये औषधी गुणधर्म असतात. त्यामुळे या झाडाचा उपयोग विविध आजारांना दूर ठेवण्यासाठी केला जातो. या झाडाची पाने, साल, देठ, बिया, फळे याचा औषधी बनवण्यासाठी उपयोग होतो. पिंपळाच्या झाडाची पाने बद्धकोष्ठता, अतिसार आणि रक्ताशी संबंधित समस्या दूर करतात. कारण पिंपळाच्या पानांमध्ये ग्लुकोज, ऑस्टियोरिड, फिनोलिक असे गुणधर्म असतात. पिंपळाच्या पानाचा उपयोग आरोग्याशिवाय पिंपळाच्या पानाचे इतरही फायदे आहेत. तुमच्या त्वचेसाठी देखील याचा फायदा तुम्हाला करून घेता येतो. त्वचेवरील लालसरपणा कमी होतो. चेहऱ्यावरील पुरळांसाठी फायदेशीर ठरते. जखमेवर उत्तम उपाय म्हणून तुम्ही याचा वापर करू शकता. पिंपळाची पाने ही डोळ्यासाठी फायदेशीर ठरतात. तसेच चेहऱ्यावरील सुरकुत्या कमी करण्यासाठी या पानांचा उपयोग होतो. रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रित ठेवते. अनेक पौराणिक कथांमध्ये पिंपळाच्या झाडाला पूजले गेले आहे. आरोग्यासाठी फायदेशीर असणारे हे झाड आपल्याला केवळ मजेशीर आणि रहस्यमय कथांसाठीच माहिती आहे. आज आम्ही तुम्हाला या लेखाद्वारे तुमच्या आरोग्यासाठी त्याच्या पानाचा उपयोग कसा करून घेता येतो हे सांगणार आहोत. ही पाने अनेक रोगांवर फायदेशीर आहेत. यामुळे रक्त शुद्ध होते. रक्तातील अशुद्धता दूर झाल्यामुळे त्वचेच्या समस्या जसे की चेहऱ्यावरील पिंपल्स आणि डाग देखील दूर होतात. पिंपळाच्या पानाचा ज्यूस तुमच्या रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रित ठेवण्याचे काम करते. चला तर मग पाहूया पिंपळाच्या पानाचे आरोग्यासाठी कोणकोणते आयुर्वेदिक उपाय आहेत. श्वासाच्या त्रासासाठी गुणकारी ह्याला ठरवले जात आहे. बऱ्याच जणांना श्वसनाचा म्हणजेच दम्याचा त्रास असतो. त्यासाठी तुम्ही पिंपळाच्या सुक्या फळाचा उपयोग करून घेऊ शकता. पिंपळाची सुकी फळं तुम्ही वाटून घ्या आणि साधारण दोन ते तीन ग्रॅम या प्रमाणात चौदा दिवस पाण्यातून सकाळ संध्याकाळ तुम्ही घ्या.
यामुळे श्वसनाचा आजार आणि खोकला निघून जाण्यास मदत होईल. दातांसाठी पिंपळाची साल पाण्यात उकळून घेऊन त्याची चूळ भरल्यास दातांचे आजार बरे होतात. तसंच पिंपळाची ताजी वेल घेऊन रोज तुम्ही त्याने दात घासले तर दात मजबूत होतात, दातदुखी कमी होते आणि हिरड्यांची सूज, तोंडातून येणारी दुर्गंधीही निघून जाते. याशिवाय तुम्ही पिंपळाची साल, कत्था आणि दोन ग्रॅम काळी मिरी एकत्र करून वाटून घ्या आणि याची पावडर रोज दाताला लावा. यामुळे तुम्हाला दातांच्या सर्व समस्यांपासून सुटका मिळेल. आता बघा, पिंपळाची वेल जुलाबापासून कशी दूर ठेवते. पिंपळाची वेल, धने किंवा खडीसाखर याचा समसमान भाग तुम्ही एकत्र करून घ्या. रोज सकाळ संध्याकाळ साधारणपणे तीन ते चार ग्रॅम तुम्ही हे मिश्रण खाल्ल्यास नक्की लाभदायक ठरेल. तुम्हाला जुलाबाचा त्रास होत असल्यास त्यावरही परिणाम दिसून येईल. टायफॉइडपासून कशी सुटका होते बघा. टायफॉइड हा नक्कीच गंभीर ताप आहे. यावरील उपाय म्हणून तुम्ही पिंपळाच्या सालीचा उपाय करू शकता. त्यासाठी तुम्ही पिंपळाच्या सालीचा चूर्ण करून घ्या. सकाळी आणि संध्याकाळी अशा दोन वेळी तुम्ही मधासह हे चाटण खा. यामुळे तुमचा टायफॉइड निघून जायला मदत होईल. परत आहे क्षयरोगापासून आराम. क्षयरोग हा देखील एक गंभीर आजार आहे. वेळेवर लक्ष देणं गरजेचं आहे. मुळात हा आजार झाल्यानंतर तुम्ही घाबरून जायची काही गरज नाही. यावर अनेक उपाय आहेत. त्यापैकी एक म्हणजेच पिंपळाचं मूळ होय. याचं रोज सेवन केल्यास क्षयरोगाच्या रुग्णाचा त्याचा फायदा होतो. क्षयरोग बरा होण्यासाठी तुम्ही याचा वापर करू शकता. हृदयरोगासाठी पण पिंपळ हे खूप महत्त्वाचे ठरलेले आहे. आजकालची खराब लाईफस्टाईल आणि वाढत्या प्रदूषणामुळे अनेक समस्या वाढत आहे. त्यातच महत्त्वाची समस्या म्हणजे हृदयरोग. हृदयरोगापासून वाचायचे असेल तर तुम्ही पिंपळाची पंधरा ते वीस पानं घेऊन एक ग्लास पाण्यात उकळून घ्या. हे पाणी थंड करून गाळून घ्या. हा काढा तुम्ही दर तीन तासांनी दिवसभर प्या. असं केल्याने तुम्हाला हार्ट अटॅक येण्याचा धोका कमी होतो. परत आहे हे खोकल्यासाठी सुद्धा उपयोगी ठरते. सर्दी खोकला हे तर अगदी कॉमन आहे. वातावरण बदलतं तसा सर्वात पहिला त्रास होतो तो म्हणजे सर्दी आणि खोकल्याचा. त्याला आपण व्हायरल असंही म्हणतो. त्यासाठी तुम्ही पिंपळाची पाच पानं दुधामध्ये उकळून घ्या आणि त्यामध्ये साखर घाला. दिवसातून दोन वेळा सकाळ आणि संध्याकाळी तुम्ही हे प्यायलात तर तुम्हाला सर्दी आणि खोकल्यापासून आराम मिळतो. मधुमेहासाठी सुद्धा याचे पान शुद्ध असे मानलेले आहे. मधुमेह एकदा झाला की त्याची खूपच काळजी घ्यावी लागते, पण तुम्हाला यापासून सुटका हवी असेल तर त्यासाठी पिंपळाची पानं हा चांगला उपाय आहे. पिंपळाच्या झाडाची साल काढा आणि हे साल पाण्यातून उकळून घ्या.
हे नंतर पाणी गाळून घ्या. हे गाळलेलं पाणी तुम्ही रोज प्यायलात तर तुम्हाला मधुमेहासारख्या आजारापासून सुद्धा सुटका मिळू शकते. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या आयुर्वेदिक उपाय या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मिळतील. धन्यवाद.